ज्या पक्षानं माझ्या कुटुंबाला नावलौकिक दिला त्यात मी आहे, विचारधारा सोडली नाही, पक्ष बदलला नाही असं सांगत विकास सावंत यांनी विक्रांत सावंत यांनी शिवसेनेत का प्रवेश केला याचाही खुलासा केलाय.
मी या प्रशालयात जेव्हा ॲडमिशन घेतलं 11वी 12वीसाठी, त्याच्या अगोदर आम्ही इंग्लिश मीडियम शाळेत शिकावं म्हणून मिलाग्रिसमध्ये होतो, पण तू माझ्या कॉलेजमध्ये शिकावं अशी विकासभाईंची इच्छा होती आणि त्यासाठी आम्हाला सायन्समध्ये ॲडमिशन मिळावं म्हणून आम्ही फॉर्म मिळण्यासाठी मलासुद्धा विकासभाईंनी त्यावेळेला रांगेतच उभं केलेलं. खरोखर सांगतो लोंढे साहेब, आमचा बाजूला शिपाई उभा होता, आमचे पंडित काका होते, आता ते रिटायर झाले, ते मला होते मी हाडते 2 मिनिटात फॉर्म, म्हटलं त्यांना कळला तर जेव घालूचे नाही म्हटलं आमका. इतकी शिस्त त्यांनी लावली. पण तेव्हाच मी ठरवलं हरी पवार साहेब की ते काँग्रेसमध्ये आम्ही शिवसेनेत जाऊया म्हटलं, खरा दिसणार नाही म्हटलं काय.
की मला कुठल्याही क्षेत्रामध्ये, मग ते शैक्षणिक असू दे, राजकीय असू दे, कुठल्याही क्षेत्रामध्ये मला दुजाभाव करणारी माणसं कधीच मिळाली नाहीत. सगळीच आपुलकीच्या भावनेतली माणसं मिळाली. परंतु मी स्वतःवर काही बंधनं घालून घेतल्यामुळे मी माझा पक्ष म्हणून ज्याला म्हणू की जो जन्मापासूनचा तो सोडला नाही. केव्हा केव्हा मला माझ्या जवळची मित्रमंडळी सांगतात की तू चूक केलीस, त्यावेळी तू पाहिजे होतास, त्यावेळी कोण ओळखत होतं. मी आता कमीपणा करू इच्छित नाही कोणाचा, पण इतर सावंतवाडी तालुक्यातल्या शहरातल्या एकाही नेत्याला ओळखत नव्हते शरद पवारांपासून मंडळी, त्यांची ओळखसुद्धा मीच करून दिली. आता मी ते नावं घेऊ इच्छित नाही, पण मी कधी त्यांच्याबरोबर गेलो नाही. त्यांना एवढंच सांगितलं, माझे वडील RPDमध्ये शिक्षक होते, जरी 3-3 मुख्यमंत्र्यांच्या काळात 10-10 खाती घेऊन ते कॅबिनेट मिनिस्टर म्हणून राहिले तरी, पण ज्या पक्षाने आमच्या घराण्याला हे नावलौकिक मिळवून दिला, माझ्या वडिलांना दिला, त्यामुळे मी इथे आहे, अशी मी भूमिका सांगितली. पवारसाहेबांनीसुद्धा अगदी ह्या भाषेत सांगितलं की मी ॲप्रिशिएट करतो तुझी भूमिका. आणि माझ्या मुलाला पण मी हेच सांगितलं, पण तो म्हणाला तुम्हाला जसा तुमच्या वडिलांचा अभिमान आहे तसा मला माझ्या वडिलांचा आहे, माझ्या वडिलांना काय दिलं त्यांच्या पक्षाने, असं वगैरे त्याने उलटे प्रश्न विचारले. मी थोडासा अंतर्मुख झालो, आता तो समोरच आहे म्हणून सांगतो. आणि मग मी त्याला म्हटलं की तू काय, तू तुझा निर्णय घ्यायला मोकळा आहेस, मी मात्र कुठेही जाणार नाही. आणि त्यामुळे तो शिवसेनेत गेला. त्याने सांगू दे गमतीत की मी ह्या कारणासाठी गेलो, कारण हे आहे. <clears throat> त्याचं म्हणणं माझ्या वडिलांना न्याय मिळाला नाही असं त्याचं म्हणणं होतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.